राम राम मंडळी. शाळेमध्ये खाल्लेल्या चिंचेच्या गोळ्या आंबट गोड, पण मी इथे आवळ्याच्या गोळ्या बनवल्यात आणि वडीसुद्धा बनवलेली आहे. वडी ते घेऊन गेले, माझे नातेवाईक होते बाहेरगावी चाललेले. बघू शकता अर्धा किलो आवळे घेतलेत, पाणी ठेवलं कढईमध्ये आणि छान पाच मिनटं वाफवून घेतलेत, कारण आपल्याला त्यातल्या बिया काढायच्या आहेत. कापून असं काढायचं म्हटलं तर बिया व्यवस्थित निघत नाहीत, त्याच्यामुळे मी वाफवून घेतलेत पाच मिनटं. बिया छान काढून आपल्याला मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. त्याच्याबरोबर सुंठ एक चमचा घेतले, एक चमचा बडीशोप घेतली आणि एक चमचा काळी मिरी, ते पण वाटून घेऊया. मी तर तूप वगैरे काहीच वापरलेलं नाही, डायरेक्ट कढईमध्ये टाकलेत, गॅसवर गरम करायला ठेवले. बघू शकता अर्धा किलो आवळे आहेत तर मी एक वाटी साखर आणि पाव किलो गूळ घेतला आहे. गोड जास्त झालं तर काय हरकत नाही. सुंठ बडीशोपची पावडर टाकून घेऊया आणि छान वीस पंचवीस मिनटं लागतात. स्लो गॅसवरती छान परतून घेऊया, कारण फास्ट केला ना तर गुळाचं पा वेगळाच हे होईल त्याच्यामुळे. आणि दूध पावडर टाकले मी दोन चमचे. बेंडिंग व्यवस्थित होतं लाडू वळायला किंवा बर्फी का वडी काढायला. जरा पातळ वाटलं तर तुम्ही दूध पावडर वाढवू शकता. छान असे वळून भाजून हे झालेलं ब बघू शकता. वडी काढण्यासाठी मी तूप टाकले ताटामध्ये, त्यात सारण पसरून घेऊया. मी अर्धी वाटी साखर पावडर करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. अशा साखरेमध्ये गो व्यवस्थित अशा गोळ्या बनवून साखरेमध्ये घोळून अशा ठेवल्या तरी छान वाटतात ते आणि खायला एक नंबर. थंडीचा हा पदार्थ खूप पौष्टिक आणि उष्णता पण आहे, खायला एक नंबर आहे, बनवून बघा. धन्यवाद.